शनिवार स्पेशल काय चालू आहे?
भाजी बनवायचं चालू आहे.
आज काय मस्त.
मस्तपैकी आलं लसूण आणि कोथिंबीर कढईमध्ये फोडणीला टाकलेले आहे. आणि इकडं मसाला मस्त गरम मसाला, भाजी मसाला, सब्जी मसाला सगळं टाकून बेत बनवायचा चाललाय. आता काय बेत बनतोय बघा व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत. हा, धरा. तर हे बारीक करायच्या भाज्या बारीक करायचं चाललंय. तर काय बेत असेल सांगा बरं, तुम्ही तर ओळखलंच असेल.
ते कसलं आहे गोल बघू बरोबर व्हायचं.
ह्याला काय म्हणतात, मॅक्स मॅक्स काहीतरी म्हणतात इंग्लिशमधून, ते आहे ना नाव मला त्याचं.
मिक्स भाज्या म्हणजे थोडक्यात बारीक करायचं काम चाललंय. आणि इकडं मस्तपैकी बघा कसं गरम गरम चाललंय. तर बघूया काय काय चाललंय. मसाला बिसाला टाकून काम चाललंय. चला आता.
त्या भाज्या ह्यात वतायच्या मसाले टाकून.
ओके. पावभाजीचा मसाला आधीच टाकून घेतलाय बाबा. हा.
आधीच टाकायचा असतो तेलामध्ये थोडासा गरम मसाला,
बर. सुहाना मसाला मस्त मस्त.
गरम मसाला.
अरे वा, बा कसं चाललंय झणझणीत. एवढंच खाल्लं तरी चालेल की. हं?
आलं लसणाला पेस्ट चांगली झाली पाहिजे, आहे का नाही?
हं. हो, घ्या परत वरून. मीठ टाकलं का मीठ?
झणझणीत मीठ भाज्यांमध्येच टाकलेले, थोडंसं नॉर्मल टाकते मसाल्यात बी थोडी, म्हणजे टेस्ट चांगली येते.
बरं, ठीक.
चला घे भाजी इकडं आदेश.
चला बघा कसं मिक्स भाज्यांचा बेत चालू आहे आज. हे मिक्स भाज्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे नक्की काय प्रॉब्लेम असेल.
माहिती हो, पावभाजी बघा
बघा. I I I, कशी आली तरी.
कशी फोडणी बसली झणका मारस्तावर. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून अशी टाकायची.
ओके.
थोडंसं वरून बटर किंवा काय असेल ते थोडं टाकायचं गरम करताना पावाला लावून.
हम्म.
अशी झणझणीत घरच्या घरी पौष्टिक, हॉटेलपेक्षा भारी पावभाजी.
मिक्स भाजी. नाही, मिक्स भाजी. पावभाजी कधी त्याला शेजारी पाव ठेवलं मग पावभाजी. आत्ता बनवली ही मिक्स भाजी, जास्त भाज्यांची बनवलेली भाजी.
नुसती भाजी. अजून त्याला तरी नाही आली तुम्ही म्हणता ना अजून ह्याला आपण कलर नाही, ओरिजिनल घरच्या मसाल्यात मस्तपैकी.
काय नाही. कशी वाटली भाजी बघा.
बाय.
आता बघा, आता तुम्ही ओळखताल कशाचा बेत आहे.
असं ओरिजिनल दाखवायला लागतं कसं काय, आणि असं घरचं खायला लागतं.
हा, आणि खावं पण लागतंय. आणि मग या चपात्या चपात्या
त्या चपात्या तुम्हाला.
तुम्हाला.
<laughs>
बरं बरं बरं. बघा मित्रांनो, कशी इकडं मस्तपैकी मिक्स भाजी, इकडं पाव, इकडं कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि कसं चाललं आता पावभाजीची डिश बघा.
बघा कांदा आणि ते कापून झाले सगळं.
घ्या, चला चला बरा सगळं मस्तपैकी या तव्यात मस्तपैकी तूप वगैरे, बटर वगैरे टाकून गरम करायचे.
तर असं घरचं जेवण खायला लागतं. घरच्या घरी केलेलं खा किती बी.
हो, चला बघा कशी झाली आमची पावभाजीची डिश.
मस्त असे बटर बिटर टाकून
बघा मस्त बटर, पाव गरम, कांदा, लिंबू, कोथिंबीर या सर्वांनी मस्तपैकी पावभाजी खायला.
खायला.